इतका सुंदर कलर आहे हा. पॅरेट कलर बघू शकता, इतका सुंदर दिसत आहे. आणि याच्यावर हे शकत आहे, याचे किती सुंदर कलर आहेत. हाय नमस्कार, मी पिंकी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांच्या मनापासून स्वागत करत आहे. आणि काही कमेंट्स अशा होत्या की ताई डेली वेअरसाठी फॅन्सी कलर आणि कपडा क्वालिटी खूप छान अशा व्हेरायटीज दाखव आणि तेही बजेटमध्ये. तर आज आपल्या चॅनलवर असंच एक अपडेट घेऊन आली आहे साडीची. खूप कमी बजेटमध्ये आहे, फक्त ₹200 मध्ये आहे, पण त्याचा कपडा क्वालिटी खूप छान आहे आणि कलर कलेक्शनसुद्धा खूप सुंदर आहे. फॅन्सी कलर आहे, कॉमन नाही आहे. आणि आता त्याचा कपडा क्वालिटीसुद्धा तुम्हाला दाखवते आहे मी. आणि रेंज पण इतकी बजेटमध्ये आहे. आणि तसंही असं होतं ना की नेहमी म्हणजे ज्या साड्या घालणाऱ्या जर गृहिणी असतील डेली घरी घालणाऱ्या किंवा कधी ऑफिस वेअर या कधी कधी असं होते की अचानकशी आपल्याला कुठेही जावं लागतो, कधी एखाद्या ट्युशनमध्ये, मार्केटमध्ये किंवा घरीसुद्धा कधी म्हणजे जनरली कधी कुणी येऊन जातात अचानकशी घरी, तर अशा वेळेस आपण सुद्धा प्रेझेंटेबल राहायला हवे. तर ज्या आपल्या साड्या असणार त्या अशा फ्लॉवर प्रिंटच्या, पण कपडा क्वालिटी इतकी बेस्ट आहे, कलर इतके छान आहेत की त्या आपण घातल्या की त्याच्याने लुक तरी खूप सुंदर येईल आणि जरी कधी कुणी आलं टायमावर तरी आपण नेहमी प्रेझेंटेबल दिसू. तर चला व्हिडिओला स्टार्ट करते आहे, पण नेहमीप्रमाणे चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की. सर्वात आधी तुम्हाला हा कलर दाखवते, कलर बघू शकता तुम्ही आणि जवळून दाखवता याचे तुम्हाला कपडा क्वालिटी शिफॉन आहे आणि शिफॉन असल्यामुळे याच्यात तुम्ही बघू शकता लाईट वेट आहेत आणि खूप स्मूथली साड्या आहेत, इझी टू वेअर आहे बिलकुल. आणि याचा कपडा क्वालिटी कलर बघू शकता खूप सुंदर आहे. आणि प्लस याची जी डिझाईन आहे खाली ही बॉर्डरला जाणार, ही फ्लॉवर प्रिंट आहे आणि कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे त्याचे आणि छान फॅन्सी कलर आहेत. एक पीस नंतर मी तुम्हाला ओपन करून दाखवते, त्याचा ब्लाऊज, त्याचा पदर वगैरे पूर्ण साडी, म्हणजे त्याच्याने तुम्हाला लुक समजेल. आणि इतक्या लाईट वेट आहे, याचं कपड्याची लचक मात्र तुम्हाला समजत असेल. आणि जर डेली तुम्ही गृहिणी घरीच असाल ना आणि घरी जर ज्या गृहिणींसाठी जर डेली असतील घरीच राहतात त्यांच्यासाठी जर या साड्या इतक्या ओके आहेत, म्हणजे इतक्या पटकन नेसणाऱ्या आहेत, घसरणाऱ्या नाही आहे, लाईट वेट आणि प्लस अंगावर छानसुद्धा दिसणाऱ्या आहेत. आणि जर कोणी ऑफिस वेअर असतील ते सुद्धा या साड्या वेअर करू शकतात. आणि कलर सुद्धा तुम्ही बघू शकत आहे, याचे कलर इतके सुंदर आहेत आणि खूप स्मूथली साड्या आहेत या. आणि फ्लॉवर प्रिंट जी आहे ती तर एव्हरग्रीन आहे, ती कधीच बंद नाही होत. खूप सुंदर आहेत एकदम. हे बघू शकता तुम्ही, हा पदराच्या साईड आहे पूर्ण असं पदर बनलेला आहे इथे. आणि ही जे येणार तुमची ऑल ओव्हर पूर्ण फ्लॉवर प्रिंटमध्ये साडी, खाली जे त्याचे काठे येणार ते वेगळे आहेत, डार्क कलर. आणि ही पूर्ण तुमची साडी येणार लास्टपर्यंत ऑल ओव्हर ही अशीच आहे. आणि शकता इकडे हा ब्लाऊज दिलाय, ब्लाऊजमध्ये सुद्धा प्रिंट दिली आहे आणि सुंदर कलर दिले आहेत ब्लाऊजाचे. जे असे काठ दिले आहे या साडीला खाली, असे काठ दिले आहे साडीला खाली, त्याच्याच मॅचिंगचे ब्लाऊज. आणि कलर सुद्धा तुम्ही बघू शकत आहे याचे किती सुंदर कलर आहेत. आणि कलर बघू शकता तुम्ही, म्हणजे सर्वांच्या अंगावर सुंदर दिसणारे कलर आहेत हे. हा ब्लाऊजचं मॅचिंग येईल, नंतर बाकी एक ओपन पण करून दाखवते. हे ब्लाऊजचं येणार आणि हा जो आहे इथे प्रिंटनी बनलेला हा याचा पदर येईल. आणि याचा पदर सुद्धा वेगळा आहे, साडीची प्रिंट सुद्धा वेगळी आहे, ब्लाऊजची प्रिंट सुद्धा वेगळी आहे, एकसारखं काहीच नाही आहे. आणि हा याचा ग्रे कलर सुद्धा तुम्ही बघू शकता, इतकं सुंदर कलर आहे हा. आणि 200 रुपयामध्ये इतक्या सुंदर साड्या आहेत, एकदम ओके साड्या आहेत. याचा कलर बघू शकता तुम्ही, ग्रे कलर आहे. आणि अशा प्रिंट कधीच खरंच कधीच बोर नाही होत. म्हणजे जरी तुम्ही 5 वर्षानंतर सुद्धा साडी काढली आणि घातली, एकतर याचा कपडा खराब नाही होणार, प्लस ही डिझाईन जी आहे ती कधीच अनकॉमन नाही होणार, सॉरी कॉमन नाही होणार, एव्हरग्रीन अशी डिझाईन आहे ही. आणि कलरला मी फिल्टर नाही लावत आहे, जे व्हिडिओमध्ये कलर दिसत आहे तुम्हाला तेच कलर येतील.
आणि व्हिडिओसुद्धा मी ह्या दिवसांनी बनवतो, त्यामुळे कलरचं इथे बघू शकता काही इश्यू नाही आहे. जे दिसत आहे तेच कलर आहेत ओरिजिनल. पिस्ता कलरसुद्धा पॅरेट कलर बघू शकता, इतकं सुंदर दिसत आहे. आणि याच्यावर हे जे कलर जे दिले आहे सर्व इंग्लिश कलर आणि त्याच्यावर हे जे प्रिंट दिली आहे ना या लाईट कलरची, की भयंकर म्हणजे प्रचंड खूप सुंदर दिसत आहे या साड्यांवर. तर एक आहे इतका फॅन्सी कलर आहे आणि माल बघू शकता पूर्ण पॅक टू पॅक आहेत. आणि खरंच खूप स्मूथ कपडा आहे हा. याच्या प्लेट्स वगैरे सुद्धा इतके सुंदर बसेल आणि फिनिशिंगने याची साडी बसणार. जर मला माझ्या जवळ ड्रेस कोड असता तर मी याच्यातले पूर्ण आठही कलर ठेवले असते आणि आठही दिवस वापरले असते. 1 वीक तर पूर्ण याचे कलर शेड वापरले असते मी. याची पॅकेजिंग सुद्धा बघू शकता तुम्ही, इतकी इतकी छान आली आहे. एक साडी ही तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवते आहे, म्हणजे तुम्हाला त्याचा लुक समजेल. आजचा व्हिडिओ हा इथंच संपला. पुन्हा एक छानशा साडीचा अपडेट घेऊन हजर राहणार तुमच्यासमोर. तेव्हापर्यंत टाटा. कलेक्शन कसं वाटलं हे प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि तुम्हाला ज्याही व्हेरायटीच्या साड्या पाहायची आणखी इच्छा असेल तुम्ही मला कमेंट्स करून सांगू शकता, त्याचा मी व्हिडिओ करून तुम्हाला दाखवणार. बघू शकता ही प्रिंट इतकी सुंदर वाटत आहे घातल्यावर आणि याचं काठ वगैरे वर आणि हे फ्लॉवर प्रिंट खूप सुंदर दिसत आहे.